आज काल आपला व्हिडिओ आला नाही, आज पण थोडा उशिराच येईल, कारण खूप पावसाचं वातावरण आहे, थंडी आहे. बीड जिल्ह्यामध्ये खूप सारा पाऊस आहे आणि खूप शेतकऱ्यांचे सुद्धा नुकसान झाले. त्यात आम्ही सुद्धा शेतकरी आहोत. माझे मिस्टर शेतीच करतात आणि मी शेती आणि शिक्षणासाठी आम्ही सिटीने म्हणजे इथं राहतोय तालुक्या ठिकाणी. आणि खूप सध्या ताणतणाव, शेतीचा सगळा माल एवढं म्हणजे खर्च करून सुद्धा काहीही हातात उरलं नाही. खूप सारं सध्या नुकसान झालेलं आहे. पूर्ण 5-6 एकर सोयाबीन आहे आणि ती सुद्धा सध्या पाण्यात पाणीच म्हणजे शेंगा वगैरे भिजल्यात. परत जे काय आहे सरकी त्याच्या पण दोड्या वगैरे सडल्यात आणि खूप नासधूस झालेले आहे. बीड जिल्ह्यामध्ये खूप सारा पाऊस. ज्या आमच्या काही थोड्याफार मैत्रिणी, माझ्या ज्या काही गेवराई तालुक्यामध्ये थोड्याफार मैत्रिणी आहेत, त्यांनी छान असा दसऱ्यामध्ये छान उत्सव ठेवला होता आपला दांडियाचा थोडक्यात कार्यक्रम. तर तो कार्यक्रमसुद्धा कॅन्सल करण्यात आला. त्यानंतर जे आमदार आहेत आमचे गेवराई तालुक्याचे, त्यांनीसुद्धा खूप मोठा कार्यक्रम ठेवला होता. त्यांनीसुद्धा जाणीव शेतकऱ्याची केली आणि जो आनंदाचा क्षण आहे तो सुखदुःखात शेतकऱ्यासोबत म्हणजे त्यांनी दुःखामध्ये सहभागी झाले. त्यांच्यासुद्धा मनापासून आभार. आम्ही पण शेतकरी आहोत, खूप नुकसान आहे. सध्या दिवाळीचा सण येतोय, दसरा येतोय. प्रत्येक शेतकऱ्याला आता दसरा आणि दिवाळी ही खूप म्हणजे याचा आपला आनंदाचा उत्सव आहे, पण तो आता त्यांना खूप म्हणजे आनंद नाही आहे सध्या जीवनात, त्यांच्या दुःख आहे. दिवाळीचा सण म्हणजे सगळे लोक साजरे करतात, पण आता ते सगळं नुकसान झाल्यामुळं खूप म्हणजे जो आनंदाचा क्षण आहे तो असाच घालवावा लागेल. आणि काय होतो, होता नव्हता पैसा आम्ही शेतीमध्ये गुंतवला, कारण सगळ्यांचं प्रत्येकाचं सांगते मी, जे काही पैसे होते ते सगळे शेतीमध्ये गुंतवले. आता खूप परेशानी आहे बीड जिल्ह्याची. आणि आमचे तरी शेतातले माल वगैरे गेले, तर भरपूर शेतकरी कुठं कुठं काही काही जागेवर त्यांना राहायला घरंसुद्धा राहिले नाहीत, एवढं नुकसान झालं ताईंनो. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला होईल तेवढी प्रत्येकाने मदत करावी व आपल्या शेजारी आसपास जे गाव आहेत ज्यांच्यापर्यंत आपण थोडंफार पोहोचू शकतो त्यांच्यापर्यंत प्रत्येकाने पोहोचावं ही स्वामीचरणी प्रार्थना. प्रत्येकाने आपल्या आपल्या आहे त्या ठिकाणी काळजी घ्यावी. आम्ही सुद्धा आमची काळजी घेतोय, तुम्ही सुद्धा घ्या. शक्यतो आज 1-2 दिवस बाहेर पडू नका. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. तर इथं पहा, आज माळ सहावी आणि आजपासूनच माझ्या सेवेला सुरुवात झाली. तसंच तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की मला प्रॉब्लेम होता आणि आज सहाव्या माळीची मी आज सेवेला सुरुवात केली. तर इथं करणार आहे मी कुंकुमार्चन श्रीयंत्रावरती. आणि इथं पहा तुम्हाला हा जो तेलाचा दिवा आहे ही अखंड वात मी लावलेली आहे. ही वात मी स्वतःच बनवली. पहा, सकाळी मी ही वात लावली होती आणि म्हणजे यामध्ये बघा ते जास्वंदीच्या फुलासारखं फुल झाल्यासारखं झालेलं आहे. आणि हा तेलाचा दिवा मी अखंड लावला आहे ताईंनो. आणि इथं पहा, मी हे तुपाचा फक्त दिवा थोड्या वेळेस लावणार आहे. हा तुपाचा, तुमची इच्छा लावायची असेल तर लावा. म्हणजे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन होस तर थोडेफार जे काही माझे मंत्र जे अध्याय आहेत तेवढे होस्तरच मी तो तुपाचा दिवा लावलेला आहे. तर इकडं महाराजांना आज बीट कलरचा ड्रेस घातलेला आहे आणि कुलस्वामिनीची सुद्धा छान अशी पूजा करून घेतली. आणि आता मी कुंकुमार्चन करून घेणार आहे आणि कुंकुमार्चन झाल्याच्या नंतरच तुम्हाला व्हिडिओ येईल. तर असा होता आजचा व्हिडिओ.